आपल्या गोठ्यामध्ये जे काही जनावरं असतात त्या जनावरांच्या ओळखण्यासाठी म्हणून आपण त्यांच्या कानामध्ये बिल्ला मारत असतो, त्या जनावराला एक नंबर देत असतो आणि तो बिल्ला हा त्या जनावराची ओळख असते. छोटा जर वासरू असेल किंवा मोठी गाय जर असेल तर त्या नंबरच्या आईवडिलाची हिस्ट्री काय होती, त्याची जन्मतारीख काय आहे आणि नंबर दिल्यामुळे आपल्याला हा सर्व जो रेकॉर्ड आहे हा सर्व रेकॉर्ड आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये किंवा ह्या सगळ्या नोंदी आपल्या रजिस्टरमध्ये आपल्याला ठेवता येते. शेतकरी बंधूंनो, आपल्या गोठ्यामध्ये जे काही जनावरं असतात, जे काही सगळे विविध जातीचे जनावर असतात, त्या जनावरांच्या ओळखण्यासाठी म्हणून आपण त्यांच्या कानामध्ये बिल्ला मारत असतो, त्या जनावराला एक नंबर देत असतो आणि तो बिल्ला किंवा त्या जनावराला दिलेला नंबर हा त्या जनावराची ओळख असते. हा छोटा जर वासरू असेल किंवा मोठी गाय जर असेल तर त्या नंबरच्या आईवडिलाची हिस्ट्री काय होती, त्याच्या आईचा दूध उत्पन्न किती होता, त्याची जन्मतारीख काय आहे, किंवा ज्या जनावराला आपण नंबर दिला त्याची जन्मतारीख किती, जन्मतः वजन किती होता, नंतर आपण दर महिन्याला त्याचे वजन घेत असतो, त्याची शारीरिक वाढ कशी होते आणि नंबर दिल्यामुळे आपल्याला हा सर्व जो रेकॉर्ड आहे हा सर्व रेकॉर्ड आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये किंवा ह्या सगळ्या नोंदी आपल्या रजिस्टरमध्ये आपल्याला ठेवता येते, जेणेकरून त्या वासराची योग्य वाढ, दुसरा फिमेल असेल तर फिमेल म्हणून आपण नंबर देतो, मेल असेल तर मेलचा नंबर देतो. जसं की ब्रीड आहे, आता तुम्ही आमच्या वासराकडे पाहता तर वासरांमध्ये जसं ब्रीड आपल्या वेगवेगळ्या जातीचे वासरं आहेत. ह्या ठिकाणी आपण जसं पाहत आहोत हा गीरचा वासरू आहे आणि गीरचा वासरू त्याला नंबर आपण दिलेला आहे, गीरचा मादी वासरू आहे हा. तर आता ह्या मादी वासराला आपण नंबर दिलेला आहे GF5, म्हणजे गीर फिमेल 5 नंबरची, म्हणजे आमच्या गोठ्यामध्ये जन्मलेली ही 5व्या नंबरची गीर कालवड आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या ज्या जातीच्या ज्या वासरा आहेत त्या जातीच्या वासरांना त्याच्या त्याच्यानुसार आपण नंबर देत देत असतो. जसं खिल्लार असला तर मग खिल्लारपासून आपण KM, जसं खिल्लारचा नर असला तर KM number देतो, खिल्लारची मादी असली तर KF number देतो, राठीचा नर असला तर RM number देतो, राठीची मादी जर असली तर मग आपण RF असा नंबर देतो. दुसरा एक महत्त्वाचं म्हणजे कानामध्ये बिल्ला ज्या जनावरांमध्ये असते त्या जनावराच्या सगळ्या नोंदी तर आल्याच, पण ज्यावेळेस आपण त्या जनावराचा विमा काढायला जातो तर विमा काढताना त्या जनावराला नंबर कोणता दिलेला आहे हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. तर विमा काढताना आपण त्या पर्टिक्युलर जनावराचा सगळा वर्णन देत असतो, त्याची वय देतो आपण, नंबरनुसार आपण ते विम्याच्या फॉर्ममध्ये आपण सगळे इतंभूत माहिती भरून मग आपण त्याचा विमा काढत असतो. त्या जनावराला कोणत्या कोणत्या वॅक्सिन झाल्या, कोणत्या डेटला झाल्या, कोणत्या तारखेला आपण किंवा कोणत्या वयामध्ये कोणत्या वॅक्सिन दिलेल्या आहेत, तर हा एक नोंद करण्याचा आणि त्या जनावराला नंबर देण्याचा हा एक महत्त्वाचा उद्देश आणि महत्त्वाचा फायदा आहे. तर आता बिल्ला मारताना आपण सर्वसाधारणपणे 1 महिन्याच्या आत आपण हा त्या वासराच्या कानामध्ये बिल्ला देत असतो आणि तो बिल्ला तयार केल्यानंतर बिल्ला कानामध्ये फिक्स करण्याची एक मशीन असते, त्या मशीनला म्हणतात टॅगिंग मशीन. आता त्या टॅगिंग मशीनमध्ये बिल्ल्याचे 2 पार्ट असतात, ते दोन्ही पार्ट आपण बरोबर नंबर देऊन ते त्या टॅगिंग मशीनमध्ये योग्य त्या ठिकाणी फिक्स करून कानाच्या भागात, ज्या भागात आपल्याला बिल्ला द्यायचा आहे त्या कानाच्या भागाला आपण आधी टिंक्चर आयोडीन किंवा स्पिरिट लावून निर्जंतुक करून घ्यायचे, कानातल्या आतील भाग आणि कानातील वरचा भाग. बिल्ला कानामध्ये फिक्स करताना आपण योग्य ती काळजी अशी घ्यायची की ज्या ठिकाणी आपण तो बिल्ला फिक्स करणार आहोत, ज्या ठिकाणी आपण तो बिल्ला फिक्स करणार आहोत त्या भागामध्ये जे काही रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्या सोडून, म्हणजे बिल्ला फिक्स करताना रक्तवाहिन्या त्या याच्यात येणार नाही आणि त्याच्यात जखम होणार नाही, ही योग्य ती काळजी घेऊन त्या रक्तवाहिन्या सोडून मग त्या ठिकाणी आपण तो बिल्ला फिक्स करत असतो. आणि बिल्ला फिक्स केल्यानंतर जर जखम झाली किंवा नाही झाली तरी पण आपण पुन्हा बिल्ला लावल्यानंतर आपण पुन्हा टिंक्चर आयोडीन लावत असतो. आणि बिल्ला लावल्यानंतर त्या वासराच्या कानाची जी पाहणी आहे किंवा तपासणी आहे ते आपण पुढच्या 7 दिवसापर्यंत करत असतो, जेणेकरून त्या कानाला कुठलीही जखम झालेली नसणार किंवा थोडीफार रक्त आलेला असेल आणि जखम झाली असेल तर मग आपण त्याला निर्जंतुक औषध लावून आपण त्यांची दररोज वेळोवेळी ड्रेसिंग करणे गरजेचं राहील. तर ही काळजी आपण पुढच्या 7 दिवसापर्यंत घेत असतो बिल्ला लावताना. आणि तो बिल्ला बरोबर लागला की नाही ही पण आपण काळजी घेऊन त्या ठिकाणी पुन्हा टिंक्चर आयोडीन लावून मग आपण पुढच्या 8-10 दिवसामध्ये त्या वासराची योग्य ती काळजी घेत असतो आपण.